किती क्रिया आहेत?
चार.
प्राथमिक क्रिया चार. कोणकोणत्या आहे अमर? पटकन उभं राहायचं.
सर सर मी सर मी बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार.
हा सांग बाळा. बरोबर. प्राथमिक क्रिया किती आहे त्या?
चार.
प्राथमिक क्रिया किती आहे? चार. पहिली,
बेरीज.
नंतर
वजाबाकी.
नंतर
गुणाकार.
या चार क्रिया. या गणितीय क्रियेच्या बाहेर आपल्याला काहीही नाही आहे का?
नाही.
कारण प्रत्येक क्षेत्रात, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक उदाहरणामध्ये तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या चार क्रियेशिवाय कुठलीही क्रिया भेटत नाही. फक्त तुम्हाला ते समजलं पाहिजे की इथं गुणाकार करायचा की भागाकार करायचा, बेरीज करायची की वजाबाकी करायची. या गोष्टी जर तुमच्या लक्षात आल्या शाब्दिक उदाहरणावरनं तर तुम्हाला स्पर्धा परीक्षेचे कुठलेही गणित सोडवता येतात. आता आपण या म्हणजे प्राथमिक क्रिया आहे, आपण साधी बेरीज संख्या दिली असता म्हणजे पूर्णांकावरील क्रिया शिकलेलो आहोत. शिकलो का पूर्णांकावरील क्रिया? हो की नाही? पूर्णांक सांग बरं कोणता बी? नऊ. बरोबर आहे, हा पूर्णांक आहे. म्हणजे बसा, एक ते अनंतापर्यंत धन असो की ऋण असो या सगळ्यांच्या आपण क्रिया शिकलेलो आहोत. आज क्रिया शिकणार आहोत आपण अपूर्णांकावरील क्रिया. कोणत्या क्रिया? अपूर्णांकावरील क्रिया. या अपूर्णांकावरील क्रिया कोण कोणत्या मग? ज्या आपण अगोदर पूर्णांकावरील क्रिया पाहिल्या त्याच क्रिया आहेत, फक्त हे अपूर्णांक कोणते आहेत? कोणत्या अपूर्णांकावरील क्रिया शिकणार आपण? कोणत्या
पूर्णांक म्हणजे अपूर्णांक.
कोणत्या अपूर्णांक? दशांश शिकलो, दशांशाच्या क्रिया शिकलोत ना आपण, व्यावहारिक अपूर्णांक.
व्यावहारिक.
कारण दशांशाच्या क्रिया शिकत असताना दशांशाखाली दशांश लिहून बेरीज केली, वजाबाकी केली, गुणाकार केला, भागाकार केला. आता आपण व्यावहारिक अपूर्णांकावरील क्रिया शिकणार आहोत. त्यातली पहिली क्रिया शिकत आहोत आपण बेरीज. आता यामध्ये दोन बेरजेचे दोन प्रकार समजा, अपूर्णांकावरील बेरजेचे दोन दोन पद्धतीने करायचे आपल्याला बेरजा. अपूर्णांक वेगवेगळे कसे वेगवेगळे? तर क्रमांक एक, छेद समान असताना. छेद समान असताना म्हणजे तुम्हाला कधी कधी कसे अपूर्णांक दिलेले असतात? उदाहरणार्थ चार छेद पाच अधिक सहा छेद पाच, हे अपूर्णांक कसे झाले?
समच्छेद. कसे अपूर्णांक झाले? समच्छेद. छेद समान असल्यामुळं. मग अशा वेळेस काय करायचं? फक्त आणि फक्त अंशा अंशाची बेरीज करायची आणि छेद जशाला तसा ठेवायचा. सहा चार दहा, छेद जशाला तसा. म्हणजे हा अपूर्णांक कसा झाला? दहा दहा अंश छेद पाच. दुसरं उदाहरण, सांग बेरीज किती येईल याची?
सर मी सांगू सर मी सांगू sir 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 sir
किती बेरीज येईल याची?
sir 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 सतरा छेद सात.
हा हा सतरा छेद सात. क्लिअर झाला आता? आता आपण उदाहरणाकडनं आपल्या नियमाकडे जाऊ. चला नियम लिहून घ्या, नंतर पुन्हा एक उदाहरण देतो मी तुम्हाला असे. हो बेटा,
सर आम्ही अठरा यायला पाहिजे.
अकरा आणि सात, मी किती लिहिलं?
सतरा.
मी पण सतरा लिहिलं. चला ठीक आहे, असू द्या, काय फरक पडत नाही. आपण आता नियम लिहून घेऊ, पण तुमच्या लक्षात आलं ना?
हो सर.
छेद समान असताना ज्या वेळेस आपण बेरीज करतो त्यावेळेस अंशा अंशाची बेरीज करायची, छेद
बेरीज जशास तसा.
चिकू चिकू. आपण ज्या पहिल्या उदाहरणाकडनं तू काय केलं होतं? आठ छेद सोळा अधिक आठ छेद सोळा बरोबर सोळा छेद बत्तीस केलं होतं, बत्तीस केलं होतं, बरोबर आहे.
सोळा. हा.
आता त्यामध्ये सुधारणा अशी करायची की जेव्हा छेद समान असतात, जेव्हा छेद समान असतात तेव्हा अंशा अंशाची बेरीज आणि छेद जशाला तसा.
छेद बेरीज तसा.
छेद समान असताना समच्छेद अपूर्णांकाची बेरीज किंवा वजाबाकी करत असताना काय करावं लागतं अगोदर?
अगोदर अंश अंशाची बेरीज.
अंशा अंशाची
बेरीज.
बेरीज करून छेद
जशास तसा लिहावा.
जशास तसा लिहावा.
खालचं लिहायला.
का म्हणजे बाळा?
हे पूर्ण लिहायले ते लिहायले सर, तुम्ही सांगायले, तुम्ही सांगायले ना, हे पूर्ण लिहायले.
हो हो हो. सांग बरं एक समच्छेद समच्छेद अपूर्णांकाचं उदाहरण, समानछेद अपूर्णांकाचं उदाहरण सांग, पटकन सांगायचं.
सर
हम्म, सांग बाळा. याच्यासाठी बाळा रेग्युलर राहावं लागते.
पाच पाच अंश
पाच अंश छेद तीन अधिक
छेद तीन आठ अंश छेद तीन.
आठ अंश छेद तीन. कर बरं याची बेरीज.
सर मी करू सर्वी
सर्वी.
तेरा सर
काय अडचण काय तुला? थांबा रे, थांबा थांबा, तिची अडचण कळू द्या ना. काय अडचण आहे तुला? अगं अडचण काय सांग ना, मुद्दा सांग रे.
ते तेरा अंश तीन.
तेरा अंश छेद तीन.
सर आलं तीन.
काय अडचण होती बाळा तुला?
सर तीन
थांब थांब थांब. काय कोणाकोणाची बेरीज करायची त्याच्याकरता ती म्हणू लागली ते लक्षात ठेवायचं की ज्यावेळेस सर बोर्डावर शिकवतात ना त्यावेळेस वहीत लिहून घ्यायचं नाही.
ते सर आलं
अशामुळे काय होतं, आपली अडचण होते. हम्म? बसा खाली. हर्षद एक उदाहरण दे समच्छेद अपूर्णांकाचं.
तीन
हा
नाही सहा सहा
हा बोल ना.
सहा छेद औ औ औ चार
हा सहा अंश छेद चार.
सहा उलट केलं सर तुम्ही.
हा अधिक हा हा तीन अंश छेद चार.
अधिक तीन तीन अंश चार
कर बरं बेरीज यांची.
नऊ
नऊ काय चार?
चार नऊ छेद चार.
हा नऊ छेद चार.
सर
समजले? वजाबाकी समजले?
सर बसू.
हा बस ना. वजाबाकी समजली का? हे सॉरी बेरीज समजली का?
हो सर.